नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानडी ग्रामीण बोरवेलमध्ये आपलं सर्वांचा मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण गेलेलो होतो कोपरगाव बेटामध्ये, बाबाजींचं दर्शन घेतलं, बाबांनी उदी नारळ दिलं आणि आपण काय केलं माहिती आहे का, दर्शन घेतल्यानंतर आपण पांजरवाडी या गावामध्ये आलेलो आहे. हे बाबाजींच्या हस्ते बांधलेलं मंदिर आहे. त्याच्या आता त्या माहिती तुम्हाला मी नंतर देईन, पण हे मंदिरात येऊन आपण दत्ताचं दर्शन घेतलं. दरवर्षी इथं दत्त जयंतीला एक मोठा उत्सव साजरा केला जातो या क्षेत्रामध्ये. आणि आपल्याला इथंच आसपास कुठेतरी एक आपल्याला विहिरीचा पॉईंट द्यायचा आहे मित्रांनो. तर आपण एकनाथ भाऊंना कॉल केला होता, आता ते येत आहेत थोड्याच वेळात. तर ते आल्यानंतर आपल्याला कुठं विहिरीच पॉईंट घ्यायचा, इथंच आसपास या क्षेत्रामध्ये राहणार आहे. आपण तो पॉईंट फायनल करणार आणि तुम्हाला दाखवणार आहे विहिरीच पॉईंट कसा दिला जातो. बाबांचा आशीर्वाद आणि सगळ्यांचे साथ आणि बाकीचं नशिबाचं काम, शेवटी आपण ते काम करायचा प्रयत्न करायचा. जेवढं चांगला प्रयत्न करता तेवढं करीत राहणार आणि आपल्यापर्यंत पोहोचत राहणार मित्रांनो. तर असाच तुमची साथ आणि असे सपोर्ट तुमची राहू द्या मित्रांनो. काय होतं माहिती आहे का, पानडी हा काही देव नसतो, पण नेहमी शिकत राहणं, नेहमी प्रयत्न करत राहणं हे त्याचं काम असतं. कारण काय होतं, तो रोज त्या क्षेत्रामध्ये असतो, त्या क्षेत्रामध्ये त्या क्षेत्राचा अनुभव त्याला तो वेगळा असतो. आणि काय होतं मित्रांनो, आता मी ह्या गोष्टी बोलणार नव्हतो तरी पण आपण बोलायचा मी प्रयत्न करतो, कारण मला आहे ना जर कमेंट जर अशा येत्या ना तर एकदा तुम्ही क्षेत्रामध्ये उतरून बघा मित्रांनो, रोज त्या कामात उतरून बघा, तुम्हाला त्याचा अनुभव अनुभूती कशी येते नंतर मला सांगा मित्रांनो. तर चला फर्स्ट ठिकाणी भेटू. आणि मी जे काय बोलतोय मित्रांनो, जे मॅसेजचं, तर काय माहिती का, एक पॉझिटिव्ह मेसेज करायचा म्हणजे आम्हाला पण बरं वाटतं की पाणी शोधायला बरं वाटतं. असं नाही का मी काहीतरी फालतू काम करतो, अजिबात नाही मित्रांनो. शेतकऱ्यांसाठीच पळतोय, शेतकऱ्यांसाठीच हे काम करतोय, जेणेकरून काय होतं माहिती का, आम्हाला वाटत नाही काही प्रॉब्लेम यावा. पण चला, ज्याचे काय मनाचे, ज्याला मनापासून जे व्यक्त करावं वाटतं ते करता, त्याचं कुठलंच आम्हाला वाईट वाटत नाही. फक्त मेसेज करताना चांगले करीत जा, ते बरं वाटत जाईल मित्रांनो आम्हाला. कारण हे काम आम्ही फक्त पॉझिटिव्हिटी करतो आणि शेतकऱ्यांकडे जाऊन आम्ही जे काम करतो, शेतकऱ्या विचारा ते काम कसं असतं, मनापासून ते काम असतं. आणि कामाची जी क्वालिटी आणि जी पद्धत तुम्ही बघता, कारण भरपूर आपण तुम्ही बघू शकताय की तुम्ही क्षेत्रामध्ये गेल्यानंतर बरेच आपल्याला नवीन जे आहे पानाडी ते भरपूर ठिकाणी म्हणजे असं होतं की ते आपल्याला शिकायचं त्यांना असतं पाणी. आमचे व्हिडिओ बघून म्हणजे माझे म्हणा, कारण इतर कुठले असू पानडी म्हणा, त्यांचे व्हिडिओ बघून बऱ्याच जणांनी हजारो पॉईंट सक्सेस केलेले आहे मित्रांनो. असे बरेच शेतकरी आहे का ते घरगुतीसुद्धा पाणी चेक करून ते पॉईंट सक्सेस करता. असं नाही का आपण काहीतरी एक बकवास सांगतो, अजिबात नाही मित्रांनो. जे काम करतो ते एकदम परफेक्ट करतो आणि ज्या गोष्टी त्या क्षेत्रात गेल्यानंतर दिल्या जात्या. तर चला आपण आता कामाची सुरुवात करतो. मला इथल्या कामाची आयडिया येणार आहे, आपण काय काम करतो ते भेटू लगेच क्षेत्रामध्ये.
खाण्यापिण्याचं काही ठिकाणी थोडं थोडं ठिकाणी एकच होता जबलपूर बसून आम्ही थोडंसं
नाही, काही नाही, काही काही व्यवस्थित थोडंफार जरी झालं पण काही विशेष काही नाही. आता चांगलीच हा चालेल, ये चक्कर मारून येतो मग आम्ही पण खाना.
येतो आमच्यात पण.
बोल ना.
आदेश आदेश आदेश.
येतो बाबा.
हो.
जेवढं नारळ भेटेल मला.
बंद कर बरं.
नंबर नाही बा माझ्याकडे कोणा त्यांच्यावाला. त्या ग्रुपमध्ये संजय साला त्यानं फोन केला, मा फोन मला, आम्हाला सांगा, आम्हाला सांगा. म्हणलं, मी पाहावं लागेल.
अर्धा इंच व्यवस्थित तोच योग्य राहील.
हा.
50 55 तेच दाखवते, हाईट तेच दाखवते ना.
50 55 50 55. हे नांगडीचं पण आणि ते पुढचं पण.
लाईन आहे एक चांगली. आता ही एक लाईन आहे, इकडे एक निघू मग होऊ शकतं.
पुढे हे का नाही कांदा तुमच्या बरोबर समजा निघत नाही असला एखादा किंवा नाही तर मग किती?
20, 25, 30, 35.
60, 70, 75, 80, 85, 90, 95, 100, 105, 130, 140, 145, 150, 155, 160, 165, 170, 175, 180, 175, 80, 90च्या आसपास ही लाईन तुटायला पाहिजे.
हां, उद्या नाही, रविवार चला. हां हां हां, चालला म्हणा तू 15 दिवसात फायनल कर म्हणा.
इकडे चान्स कमी रे बाबा टाकाय.
बरोबर टाका ना. आहे ना इथं भरपूर जागा आहे.
हे बघ, 13 फूट इथपर्यंत येते एवढं.
गज 3 फुटाला.
कंप्लीट टोटल 3.5 फूट आहे.
नाही, किती 16 फुटांचा राहतो ना.
त्या दोन तारामध्ये फरक, तांब्या तारा तारा फरक राहतो काही? काय रे?
तांबे तार अर्थिंग पकडी ती.
बर, या आधी नाही पकडत,
हां,
या आधी पकड.
बोलला दिसलं तरी तिला की.
तेच असं ही पहिले नाही.
हां
हे छोटे छोटे पाजर असते विहिरीत येणारे.
हां हां.
ही दुसरी लाईन.
त्या चेक करून घेऊ. नाही त्या त्या वेळेस सगळ्यांना घे मागून घे.
काही पिढ्या आठवण राहील, काही पिढ्या ते असं काही नाही का भांडा बसून जाणार आहे
हां बस बस बस, भांडं बुजणार नाही ते पण मग
आयुष्यभर आहे. काही काही पिढ्या सांगायला भेटत हे राहुल बोलून पाणी दिलं
काय आता शेवटी नशीब आपा जमीन ती बस तकदीर.
आपलं नशीब, आपलं कर्तव्य आहे.
आपलं काम जेवढं करता येईल तेवढं केलं आपण.
धना टाक चौकात
आपल्या जाळी आणावं लागेल पहिले.
तळाशी म्हणा ते अंगाची बनवून घ्यावं लागेल. तर तळ उचकून टाकेन आपलं.
आपणार.
नाही आपलं, नाही आपलं पण नाही जाणार दगड सुद्धा की मारा द्यायला राहत इकडे देता का कोणाकडे.
हपकायचे ना दगड वरती नाही.
शंख उभं राहत. सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय.
जनार्दन स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त भगवान की जय.
थांबा थांबा, एक मिनिट थांबा. गेले किती चिर तडा दोन पाख्याचं राहत मेन आलं का पहिल्या टॉयलेट.
बस दक्षिण ठीक आहे.
मित्रांनो, आपण सांगितल्याप्रमाणे क्षेत्र दुसरं होतं थोडं, त्या क्षेत्रात नाही चेक केलं. मंदिराच्या डाव्या हाताला वरती आलतो आपण. विहिरीचा पॉईंट इथं फायनल झालेला आहे. तुम्ही बघितलं आता कशा पद्धतीने आपण चेक केलं. बाबांच्या आशीर्वादाने आपण हा पॉईंट इथं दिलेला आहे. त्याच्यानंतर थोड्या दिवसात त्याचं काम चालू होणार आहे. काय रिझल्ट येतील तुम्हाला 100% मी हा रिझल्ट तुम्हाला इथे येऊन दाखवणार आहे, लाईव्ह दाखवणार आहे. काम चालू होण्याच्या आधी, सॉरी, काम चालू झाल्यावर लाईव्ह दाखवणार आहे. आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ बघायला आवडणार आहे. तर एकनाथ भाऊ यांच्या क्षेत्रामध्ये आपण आलेलो होतो. आणि चला जास्त काही बोलत नाही, तुम्ही एकदा व्हिडिओ बघा, कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.